मालेगावकरांसाठी अतिशय अभिमानाची बातमी. मालेगाव शहराचे नावलौकिक करणारे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट अतिक I Wasif यांना बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा तसेच नाशिक बार असोसिएशनतर्फे महत्त्वाचा प्रतिष्ठित मानला जाणारा असा प्रेस्टिजियस यशस्वी बेस्ट सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार मिळाला. सदर पुरस्कार वितरण नाशिक येथे तेवीस जून रोजी मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायाधीश साधना जाधव, प्रिन्सिपल जिल्हा न्यायाधीश श्रीचंद जगमलानी, महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलचे chairman Rajendra Umap, vice chairman doctor doctor Uday Warunjkar, सदस्य जयंत जयभावे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार मिळाला. तसेच नाशिक, धुळे, जळगाव जिल्ह्यातून त्यांची एकमेव निवड झाली आहे, हे विशेष. हे नामांकित वकील असून चाळीस वर्षाच्या वकिली कारकिर्दीमध्ये त्यांनी हजारो सिव्हिल आणि क्रिमिनल दावे यशस्वीरित्या चालवले. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून PrabandhBhumi Maharashtra न्यूजतर्फे देखील त्यांचे अभिनंदन. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.